राज्यामध्ये पुढचे काही दिवस धोधो पाऊस बरसणार आहे. नेमका कोणत्या जिल्ह्यात कशा प्रकारचा पाऊस राहील? आता बरेच जण तर सांगत आहेत की राज्यामध्ये जोरदार तुफान पाऊस पडणार आहे, सर्व भागात पाऊस होईल. मात्र आता पाऊस नेमका सर्वदूर होणार आहे की काही भाग सोडणार आहे? कारण अजून काही जर पाहायला गेलं तर काही भागात पेरण्या राहिल्याचं देखील पाहायला मिळालेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये अशा कमेंट होत्या की आमच्या भागात तर पाऊस झालेला नाहीये, पाऊस तर सांगण्यात संपूर्ण महाराष्ट्रात येत आहे, आमच्या भागात पाऊस झालेला नाहीये. तर आता पाऊस नेमका कोणत्या भागात होणार, कोणत्या भागात पावसाची शक्यता थोडी कमी आहे ते देखील आपण सांगणार आहोत. कारण सध्या स्थितीला आता बरेच जणांचे अंदाज असे आले की पाऊस पूर्ण महाराष्ट्रामध्ये होणार आहे, सर्वदूर पावसाची शक्यता आहे. मात्र पण काही कारणामुळे, थोड्याफार कारणामुळे पाऊस काही भागाला सोडून गेल्याचं चित्र हे पाहायला मिळालेलं आहे. शेतकऱ्यांनी बऱ्याच तशा प्रकारच्या कमेंट केलेल्या होत्या. नेमका पाऊस आता कसा पडणार ते देखील सांगणार आहोत. कोणत्या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता पुढच्या 5 ते 6 दिवसामध्ये आहे. आता पुढच्या 5 ते 6 दिवसाचा अंदाज एकाच व्हिडिओत तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. थोडंसं काम सोडून हा व्हिडिओ फक्त तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. या व्हिडिओमध्ये सविस्तर अंदाज पुढच्या काही तारखेपर्यंतचा पाहायला मिळणार आहे. आता पुढचे 6 ते 7 दिवसाचा अंदाज तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला देखील कळेल की आपल्या भागात कसा पाऊस राहील, कसा पाऊस राहणार नाहीये, कोणत्या जिल्ह्यात जोरदार पाऊस राहील, कोणत्या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे, कुठे उघडीप राहू शकते, सर्व काय आता पाहायला मिळणार आहे. आता जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे सांगणार आहे. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवले तर हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाची बातमी तुम्हाला रोजची रोज पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे व तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये कळवा. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगत चालला जेणेकरून तुमच्या भागाचा देखील अंदाज देऊयात. बरेच जण जिल्हे कमेंटमध्ये सांगत नाहीत. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवला तर आम्ही तुमच्या भागाची देखील परिस्थिती काय आहे ती आम्हाला देखील समजते की पाऊस पडलाय की नाही, मग त्याबाबत आम्ही अंदाज देत असतो. तर चला पाहूयात आता सविस्तर Havaman Andaj. सर्वात आधी आजची परिस्थिती आपण बघत आहोत. या ठिकाणी तुम्ही देखील बघू शकता राज्यातील काही भागात पाऊस सुरू झालेला आहे. आता आज तर काही भागात सुरू आहे, मात्र पुढच्या 5 ते 6 दिवसात कोणत्या भागात पाऊस राहणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. सध्या स्थितीला पुढच्या काही तासात मुंबई, कल्याण, डोंबिवली, खोपोलीच्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचं वातावरण राहणार आहे. या सर्व भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे, कारण पावसाचा धोका अधिक आहे. तीव्र वादळी सिस्टम या भागाला धडक देणार असून मध्यम ते मुसळधार पाऊस राहणार आहे. पुणे, खेड काही ठिकाणी पाऊस सुरू झालेला आहे, अजून पावसाचा जोर वाढणार आहे. गोरेगावच्या भागात पाऊस सुरू आहे. तसेच इकडे चिपळूण, खेडचा भाग असेल या भागामध्ये, गोरे दापोलीचा भाग असेल या ठिकाणीच पाऊस सुरू आहे. सध्या स्थितीला दाभोलचा भाग पाऊस सुरू झालेला आहे. या ठिकाणी पाऊस सकाळपासून सुरू आहे. मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. नदी नाल्या तुडुंब वाहत आहेत. रत्नागिरी, साखरपाच्या भागात देखील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आजच्या करीत आहे. रात्रीला देखील तुफान पाऊस राहणार आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, वाडा, पालघर या ठिकाणी, तसेच नाशिकचा भाग, मनमाडचा भाग, विजयपुरा, श्रीरामपूर काही भागात पाऊस सुरू झालेला आहे.
पावसाची शक्यता अजून आहे. सर्व दूर पाऊस आता जरी नसला सुरू तरी काही भागात जे भाग सोडलेले असतील ते रात्रीपर्यंत घेण्याचा अंदाज आपल्याला नंदुरबार पैसे पाहायला मिळत आहे, शिरपूर, जळगाव, कारण या ठिकाणी मॉडेलनुसार थोडंसं वातावरण पावसासाठी पोषक असं दिसत आहे. ही झाली आजची परिस्थिती. मात्र आता नेमका पाऊस उद्या कसा राहणार आहे, तिथून पुढचे 5 ते 7 दिवस कसा पाऊस राहील, तर चला आता पुढचा अंदाज आपण घेणार आहोत. आता जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे सांगणार आहे. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघा व तुमचा देखील जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. तर या ठिकाणी बघू शकता आता सध्या स्थितीला आज तर पाऊस राज्यामध्ये आपल्याला भाग बदलत जी आहे ती पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे तुरळक ठिकाणी, विदर्भात तुरळक ठिकाणी आहे, मध्य महाराष्ट्र असेल या सर्व भागात आज तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मात्र एक मोठा बदल आता पावसामध्ये होत जाणार आहे. यामध्ये इकडे बघू शकता आता नाशिकचा भाग असेल, इगतपुरी वाडा असेल, पालघर असेल, या भागामध्ये सिल्वासा, धनुचा, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खेड, खोपोली, पुणे, गोरेगावचा भाग, सातारा, चिपळूणच्या भागात हलका ते मध्यम पाऊस राहणार आहे. इतरत्र राज्यातील पाऊस थोडासा कमी होणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस, तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला राज्यात पाहायला मिळेल. जास्त काय जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता नाही आहे. विदर्भात एक थोडासा पाऊस झालाच तर होईल, अन्यथा फक्त हलक्या पावसाची शक्यता ही राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक अशा प्रकारचा अंदाज सध्या स्थितीला मॉडेलनुसार आपल्याला दिसून येत आहे. सर्वदूर पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार नाहीये. मात्र दिनांक इकडे बघा, दिनांक 18 तारखेला राज्यामध्ये पावसाची शक्यता आता पुन्हा आपल्याला पाहायला मिळत आहे. दिनांक 18 तारखेला 18 जून रोजी अकोला, शेवगाव, अमरावतीच्या भागात पाऊस राहणार आहे. या भागात पावसाची शक्यता आहे. अकोट, अचलपूर, आर्वीचा भाग असेल, वर्धा, कोडोली असेल, खामगावचा भाग असेल, चिखली, वाशिम, लोणार, पुसदचा भाग, हिंगोलीच्या भागामध्ये, उमरखेडच्या भागात आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळेल. इकडे अकोला, खामगाव, चिखली, कारंजा, यवतमाळ, वर्धाच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. दिनांक 18 तारखेला अकोट, अचलपूर, कंधार, नागपूरच्या भागामध्ये, विदर्भाचा जो उत्तरेकडील भाग असेल किंवा पूर्ण विदर्भामध्ये दिनांक 18 जून रोजी चांगलं पावसाळी वातावरण राहील. त्यातली त्यात मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यामध्ये एक पाऊस राहणार आहे. तसेच परळी तालुका, केज, माजलगाव, अहमदपूर, देगलूर, लातूर जिल्ह्यामध्ये एक थोडासा पाऊस 18 तारखेला राहील. उर्वरित कोकण किनारपट्टीला जोरदार पाऊस आहे. नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, धुळे, बारवीचा भाग असेल, वलसाडचा भाग असेल, अहिल्यादेवी नगरच्या भागामध्ये, वैजापूरच्या भागामध्ये, पैठणच्या भागात, सेलू, मानवत, परभणी, माजलगाव, नांदेड, हिंगोली, उमरखेड, पुसद, लोणार, जालना, छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, चिखली या भागात देखील 18 तारखेला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. नेमका पावसाचा जोर पुन्हा एकदा कोणत्या जिल्ह्यात वाढणार व कधी वाढणार ते देखील आता पुढे सांगत जाणार आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. अहिल्यादेवीनगर, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी उघडी पावसामध्ये दिनांक 18 तारखेला पाहायला मिळणार आहे. तर चला आता दिनांक 19, 20, 21, 22, 23, 24 तारखेला कसा अंदाज राहील आता ते देखील आपण बघूयात.
तर या ठिकाणी आता लक्ष देऊन बघू शकता, राज्याचा जर विचार केला तर आता दिनांक 19 तारखेला वाशिम या ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे. शेवगावच्या भागात, अकोला, कारंजाच्या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. यवतमाळ जिल्हा असेल, वर्धा असेल, अमरावतीचे काही भाग, आर्वीच्या भागात, अकोट, अचलपूरपर्यंत दिनांक 29 तारखेला चांगला पाऊस राहणार आहे. लोणार, जालन्याला चांगला पाऊस राहणार आहे. सेलू, माजलगाव, बीड, परळी, नांदेडचा भाग, अहमदपूरचा भाग, केज तालुका, जामखेड, करमाळा, बार्शी, पेठचे उत्तरेकडील भाग या भागात देखील दिनांक 19 तारखेला पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. अहिल्यादेवीनगर, श्रीरामपूर, वैजापूर, कन्नड, मनमाड, मालेगाव, पाचोरा, जळगाव, धुळेचा भाग असेल, नंदुरबारचा भाग, नवापूर हलका ते मध्यम पाऊस तुरळक भागात या ठिकाणी पाहायला मिळेल. जोरदार पाऊस थोडासा या भागातील कमी होणार आहे. मात्र सेंधवाचा भाग असेल, जळगावचा काही भाग उत्तरेकडील या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच नाशिक जिल्ह्यातील जे पश्चिमेकडील भाग असेल, जे पालघरच्या आसपासचे भाग असेल, सिल्वासाचे भाग असतील, या ठिकाणच्या भागात जोरदार पाऊस राहणार आहे. वाडा, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खेडचा पश्चिम भाग, खोपोली, पुणे पश्चिम, गोरेगावच्या भागामध्ये, सातारा पश्चिम, चिपळूणचा भाग, कराड पश्चिम, कोडोली पश्चिम, राजपूर या ठिकाणी रत्नागिरीच्या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज दिनांक 19 तारखेला पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारचा अंदाज आहे. दिनांक 20 तारखेला आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला सविस्तर अंदाज पाहायला मिळेल. आता फक्त 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. आता उर्वरित जे जिल्हे आहेत त्यांची नावे आपण सांगितली आहेत, त्यांची देखील नावे सांगणार आहोत. कोणत्या जिल्ह्यात कसा पाऊस राहील सविस्तर पाहायला मिळणार आहे. तर चला आता 20 तारखेचा 21 तारखेचा काय अंदाज आहे ते आता आपण बघूयात. तर यामध्ये इकडे बघू शकता आता अकोला, जळगाव, नाशिकचा भाग, नागपूरचा भाग, रायपूरचा भाग असेल या ठिकाणी देखील चांगला पाऊस बरसणार आहे. दिनांक 20 तारखेला कोकण किनारपट्टीला, उर्वरित मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यामध्ये एक चांगला पाऊस 19 तारखेला 20 तारखेला राहणार आहे. त्यामध्ये अहमदपूर, उदगीर, देगलूर, लातूर, पेठ, केज तालुक्यातील काही भागात हलका मध्यम पाऊस, बीड, जामखेड, करमाळा, बार्शी, पंढरपूर, सोलापूर मान्सूनच्या सरी हलका मध्यम पाऊस राहणार आहे. इतरत्र ढगाळलेलं वातावरण राहील. दिनांक 21 तारखेला बघा आता मोठा बदल इथून पुढे होत जाणार आहे. आता इथून पुढे लक्षपूर्वक अंदाज बघा. दिनांक 21 तारखेला राज्यातील पूर्ण पूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये मध्यम स्वरूपाचा, हलक्या स्वरूपाचा, झडीच्या स्वरूपाचा पाऊस राहील. इतरत्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये हलका ते मध्यम पाऊस भाग बदलत होणार आहे. तुरळक भागामध्ये हलके पाऊस सटकारे जे येत असतात, काही थोड्या वेळासाठी 10 ते 15 मिनिटासाठी पाऊस काही भागात येईल, काही भागामध्ये 5 मिनिटाचे थोडेसे थेंब राहतील, जोरदार सरी 5 मिनिटासाठी 10 मिनिटासाठी राहतील. अशा प्रकारचा पाऊस दिनांक 21 तारखेला राहणार आहे. 22 तारखेला जर विचार केला तर 22 तारखेला देखील कोकण किनारपट्टीत पावसाचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टीतील सर्व जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे गंगापूरचा भाग असेल, इकडे सोलापूरचे भाग असेल, या भागात देखील पावसाची शक्यता आहे. दिनांक 23 तारखेला असाच अंदाज आहे. 23 तारखेला ढगाळ वातावरण, कोकण किनारपट्टीला पाऊस. 24 तारखेला ही स्थिती आहे, कोकण किनारपट्टीला पाऊस. मात्र यावेळेस थोडासा पाऊस आता काही जिल्ह्यात वाढण्याचा अंदाज आहे. आता 24 तारखेपासून कोणत्या जिल्ह्यात पाऊस वाढणार आहे आता ते आपण बघूयात. तर आता लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. इकडे नांदेडच्या जिल्हा भागामध्ये काही तालुक्यामध्ये आता पाऊस वाढण्याचा अंदाज मॉडेलनुसार आहे. लातूरच्या भागात पाऊस वाढणार आहे. बीड जिल्ह्यात देखील 24 तारखेला थोडासा पाऊस राहणार आहे. चंद्रपूरच्या भागात एक पाऊस राहील. इतरत्र महाराष्ट्रामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. सर्वत्र पाऊस हलक्या स्वरूपाचा तर सुरू राहणारच आहे. असं नाही की पावसात आता खंड पडणार आहे, पावसामध्ये घट होणार आहे हे लक्षात घ्या. दिनांक 25 तारखेला पाऊस राज्यात राहणार आहे. तुरळक भागात हलक्या मध्यम सरी होत राहतील. दिनांक 26 तारखेला कोकण किनारपट्टीला पाऊस राहील, मात्र महाराष्ट्रातील पाऊस थोडीशी उघडीप घेईल. 27 तारखेला एक थोडीशी कमतरता राहील. पुन्हा नंतर विदर्भात पावसाळी वातावरण, मराठवाड्यात 27 तारखेच्या रात्रीला पावसाळी वातावरण वाढत जाईल अशा प्रकारचा अंदाज आहे. दिनांक 28 तारखेला एक असं वातावरण राहील. 28 तारखेला राज्यात पुन्हा एकदा पाऊस वाढण्याचा अंदाज उत्तर महाराष्ट्राकडून आहे. 29 तारखेला एक थोडासा पाऊस राज्यामध्ये वाढणार आहे व 30 तारखेला देखील पावसामध्ये वाढ होण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता पाऊस वाढणार आहे नेमका कोणत्या जिल्ह्यात त्याबाबतचा एक सविस्तर व्हिडिओ आता थोड्याच वेळात चॅनलवरती येईल. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा व व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.